सेनगाव तालुक्यातील चिंचखेडा शिवारात पूर्णा नदी परिसरातील झुडपात एका तरुणाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली.
10/2025 रोजी आम्ही पोलीस स्टेशन सेनगाव येथे हजर असताना संदीप पोले राहणार चिंचखेडा या इसमाने अशी प्राथमिक माहिती दिली की चिंचखेडा शिवारात पूर्णा नदी पात्रामध्ये एक मासा चिटकलेले सापळा असलेले प्रेत दिसून आलेले आहे. त्या अनुषंगानं आम्ही सोबत आमचे अंमलदार पोहेका चव्हाण, वंजारे व असे चालक यांच्या आंबोरे यांच्यासह सदर घटनास्थळी गावात गेलो आणि गावातील सरपंच व सेवक आणि गावातील काही प्रतिष्ठित लोकांसोबत आम्ही त्या ठिकाणी गेलो. तसेच सदरची माहिती माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्रीकृष्ण कोकाटे साहेब यांना देण्यात आली. त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सदर ठिकाणी जाऊन व फॉरेन्सिक टीमला सुद्धा त्या ठिकाणी बोलावून आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना सुद्धा पाचारण करून नमूद घटनास्थळी नदीपात्रामध्ये गावापासून साधारणतः 2 किलोमीटर ते 2.5 किलोमीटर खाली पात्रात त्या ठिकाणी एका झुडपांमध्ये अटकलेले एक प्रेत आम्हाला दिसून आले. त्या ठिकाणी जवळ जाऊन आजूबाजूला निरीक्षण केले व तर ते सांगडा असलेले आणि त्यामध्ये मांस असलेले एक प्रेत होते. ते प्राथमिकदृष्ट्या पाण्यात वाहून आलेले आणि त्या जाळ्यामध्ये फसलेलं ते प्रेत होतं. त्याला आम्ही आजूबाजूला पूर्ण बघून प्रेताची बारकाईने पंचासमक्ष पाहणी केली असता प्रेतावर एक स्लीव बनियन ज्यावर मध्यभागी असा NIKE इंग्लिशमध्ये नमूद असलेलं होतं. त्या अनुषंगानं आम्ही प्रथमदर्शनी आजूबाजूचे सर्व जे पोलीस स्टेशन आहे, जसे की रिसोड पोलीस स्टेशन असेल, जिंतूर पोलीस स्टेशन असेल व परभणी पोलिसांना माहिती दिली. तर त्यांनी अशी माहिती दिली की 22/9/2025 रोजी येलदरी डॅम्पवर एक मुलगा त्यांच्या मित्रासह पोहण्याकरता आला होता. त्यांनी उडी टाकली होती, तर तो तेव्हापासून अद्यापपर्यंत मिळून आलेला नाही. आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या घरच्यांना माहिती दिली आणि घरचे तिथं हजर आल्यानंतर प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी ती प्रेत ओळखण्यास नकार दिला होता. परंतु त्यानंतर जेव्हा त्या बनेनीवरील जो NIKE जे अक्षर होतं ते लाल अक्षरामध्ये लिहिलं मध्यभागी, त्यावरून आम्ही परत त्यांचे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती जे फोटो अपलोड केलेले होते त्याच्या मित्रांना ते आम्ही शेअर केले आणि त्याच्या एका मित्रांना अशी माहिती दिली की सदर बनेन आम्ही दोघांनी परभणीमध्ये एकत्र विकत घेतलेली होती आणि एक फोटो काढलेला आहे. तो फोटोसुद्धा आम्ही त्यांच्याकडून मागवला आणि त्या फोटोच्या आधारे जेव्हा मग त्यांच्या वडील आणि त्यांचे चुलत भाऊ नातेवाईकांना दाखविला तेव्हा त्यांनी ती बॉडी आहे असल्याचं ओळखलं. अशा प्रकारे त्या जे बॉडी आहे त्यांची ओळख पटली आणि ओळख पटल्यानंतर त्यांनी नाव सांगितलं की त्या इसमाचं नाव आहे सूरज सिद्धार्थ आंबोरे, वय 20 वर्ष, राहणार दिग्रस, तालुका जिल्हा परभणी. आणि त्यानंतर ओळख पटल्यानंतर आम्ही वैद्यकीय अधिकारी यांच्या समक्ष जाग्यावरच बॉडीचे PM वगैरे करून सदर जी बॉडी आहे त्यांना नातेवाईकांच्या स्वाधीन केली. अशा प्रकारे त्यांची ओळख पटवण्यात आली. धन्यवाद.